जोपर्यंत भेसळयुक्त दूध थांबवत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळत नाही, आमदार अभिजीत पाटील. जोपर्यंत राज्य सरकार महाराष्ट्रातील भेसळयुक्त दुधावर कारवाई करून दूध विक्री थांबवत नाही तोपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांच्या दुधाला भाव चांगला मिळणार नाही, असे उद्गार टेंभुर्णी येथील कस्तुराई फीड्स या पशुखाद्य निर् कंपनीचे उद्घाटन प्रसंगी माढा तालुक्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी उद्गार काढले. यावेळी यशराज ॲग्रो इंडस्ट्रीजचे कस्तुराई फीड्स या पशुखाद्य निर्मिती कंपनीचे उद्घाटन ज्येष्ठ माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी बोलताना सांगितले की सध्याचे युग डिजिटल आहे. कुठल्याही गोष्टीला मार्केटिंग महत्त्वाचे आहे. प्रत्येक व्यवसाय करताना योग्य विचार करून उ उभा करणे गरजेचे आहे. आजकाल व्यवसाय कुणीही कुणाचा करू लागले आहेत, त्यामुळे शेतीला जोड व्यवसाय असणं गरजेचं आहे. आज गोरख खटके सर यांनी शून्यातून पहिल्यांदा विठ्ठलराव शिंदे कारखान्यावर त्यांना त्यांनी यशोदीप कॉम्प्युटरपासून सुरुवात केली. त्यांनी चांगलं या त्या व्यवसायात नाव मिळवलं. मी सुद्धा हॉटेल व्यवसाय चालू केला होता सुरुवातीला, परंतु राजकारणात उतरल्यानंतर बरेच मला म्हणायला लागले की दारू विकणारा आमदार चालतोय का, त्यामुळे मी धनश्री हॉटेलचा व्यवसाय सोडून पुन्हा मी व्यवसाय बदलून विठ्ठल शुगर महेश भाऊला चालू करून राजकारणाला जोड व्यवसाय म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी चालू केला. आज कोणी कोणाचा व्यवसाय चालवत असून सध्या व्यवसायाकडे वळणे गरजेचे आहे. बुधवार एकोणीस फेब्रुवारी रोजी टेंभुर्णी येथील M I D C plot number B दोन ऑब्लिक तीन एम I D C येथे उद्घाटन समारंभ पार पडला. यशराज ॲग्रो इंडस्ट्रीजचे कार्यकारी संचालक गोरख खटके पाटील यांनी प्रास्ताविकात कंपनीची उपस्थितांना माहिती दिली. यावेळी हबप सुसेन महाराज नायकवडी यांचे कीर्तन झाले. दुग्ध व्यवसाय तज्ज्ञ डॉक्टर शैलेश मदने यांनी दुग्ध व्यवसायाबद्दल शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी माजी आमदार बबनराव शिंदे, माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील, माजी आमदार संजय मामा शिंदे, राष्ट्रवादीचे नेते संजय कोकाटे, शिवसेना तालुका प्रमुख मधुकर देशमुख, टेंभुर्णी औद्योगिक वसाहतचे अध्यक्ष राजेंद्र ढेकणे यांनी आपल्या भाषणातून गोरख खटके यांच्या कस्तुराई फीड्स या पशुखाद्य निर्मिती कंपनीला शुभेच्छा देऊन भविष्यात कंपनीचा विस्तार संपूर्ण राज्यात व्हावा अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे, विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक बाळासाहेब तात्या ढवळे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन तुकाराम उर्फ बंडू नाना ढवळे, टेंभुर्णीचे जिल्हा परिषदचे शिवाजी पाटील चांदजकर, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सचिन बापू जगताप, तांबवेगावचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष नागनाथ खटके पाटील, मार्केट कमिटीचे दिलीपराव भोसले, माजी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष औदुंबर देशमुख, रमेश पाटील, अकोलेचे भारत नाना पाटील, नागनाथ पाटील, सुरेश ताटे, डॉक्टर शैलेश मदने, डॉक्टर पराग घोगडे, राजेंद्र वायसे, जयवंतराव जगताप यांचे कट्टर समर्थक अण्णासाहेब पवार, सापडण्याचे माजी उपसरपंच दत्तात्रय ढवळे, नानासाहेब ढवळे, इंदापूर नगरसेवक बाळासाहेब ढवळे, अकोले खुर्दचे पार्टी लीडर सतीश आबा सुर्वे, परत हे गावचे किंगमेकर माणिक अण्णा लांडे, प्रगतशील बागायतदार नितीन कापसे, इंदापूरचे संदीप पाटील, हबप सुसेन महाराज नायकवडे, इंदापूर पंचायत समितीचे माजी सभापती पिंटू काळे, मुन्ना साठे, लोकविकास डेअरी चेअरमन दीपक देशमुख, औद्योगिक प्रहार संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अमोल जगदाळे, व्यसनमुक्ती संघटनेचे अध्यक्ष विजय खटके पाटील, संचालक नागेश खटके, संजय मामा शिंदे यांचे कट्टर समर्थक धनंजय मोरे, तांबे विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन संतोष खटके, आरपीआयचे जयवंत पोळ, सतीश पाटील, प्रभाकर परबत, राजेंद्र परबत पाटील, नागनाथ ढवळे, गणेश बापू ढवळे, डॉक्टर मनोज काळे, दादासाहेब पाटील, संदीप गायकवाड, प्लॉटिंग क्षेत्रात नावाजलेले सोमनाथ नाळेसर, राहुल अण्णा लांडे, विजय जगताप, निलेश देशमुख, अरुण जगताप मेजर, वडोलीचे नेते सतीश काळे, राजाभाऊ इंगळे, शेटफळचे युवा नेते धनंजय भांगे, अतुल सरडे, संजय दुपडे, उद्योजक धनंजय ढवळे, भाजपाचे इंदापूरचे अध्यक्ष रामभाऊ आसबे, वेणेगावचे माजी सरपंच राजाभाऊ शिंदे, विजय नाना डोंगरे, संचालक सचिन देशमुख, ऋषिकेश बुढे पाटील, शिरोळचे सरपंच बाळासाहेब ढेकणे, भजनदास खटके, सुरेश लोंढे, टेंभुर्णीचे डॉक्टर राहुल पाटील, अशोक खटके, युवा नेते दादा कोल्हे, नितीन खटके, डॉक्टर सचिन खटके, सोमनाथ महाडिक, प्रतीक विकी ढवळे, क्रेटा केमिकलचे राजू ऐवले, हरिदास माने, सचिन लोंढे, वैभव महाडिक, कृषी अधिकारी संजय पाटील, श्रीपती खटके, नवनाथ खटके, दीपक खोचरे, महेश देशमुख उपस्थित होते. सूत्रसंचालन राजाभाऊ पाटील, राजेंद्र मुळे यांनी केले तर आभार संचालक नागेश खटके पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश खटके, रणजित खटके, सचिन तळेकर, हनुमंत खटके, सागर खटके, गणेश गुंड, उदय खटके, ओंकार खटके, बालाजी साळुंखे यांनी परिश्रम घेतले. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.